हॅलो फ्रेंड्स, तर आज आपण बघणार आहोत कटोरी ब्लाऊजला टक्स कसा मारायचा ते. भरपूर साऱ्या जणांचा टक्स हा चुकतो, त्यामुळे क-, कटोरी व्यवस्थित बसत नाही. खूप जणांच्या कॉमेंट्स येतात की कटोरीला टक्स कसा मारायचा. तर आता आपण हा अस्तरचा ब्लाऊज आहे आणि त्याच्यासाठी आपण, अ, कटोरीला टक्स मारणार आहोत. तर आधी आपण अस्तरला, अ, ब्लाऊजचा कपडा जोडून घेऊया. आणि ब्लाऊजचा कपडा अस्तरला जोडण्यासाठी पहिले ह्या साईडला टिप मारायची व्यवस्थित आणि त्यानंतर फक्त ह्या साईडला टिप मारायची. आणि भरपूर सारे लेडीज काय करतात, चारही बाजूने अशा इकडं इकडं टिप मारून घेतात, त्यामुळे कपड्याला मध्ये झोळ पडतो, कपडा असा फुगतो, तो व्यवस्थित दिसत नाही. त्यामुळे फक्त ह्या साईडला आणि ह्या साईडला टिप मारायची कटोरीची. तर दोन्ही स-, अ, बाजूला आपण मारून घेऊ. चला तर आता कटोरीचा टक्स कुठं चुकतो आपला मारायचा ते तुम्हाला मी दाखवते. सगळ्यात आधी ही जी बाजू असते ती व्यवस्थित अशी ठेवायची इकडच्या साईडला. इकडं बघायचं हा कोन कसा तयार होतो ते व्यवस्थित. कधी कधी असंही करून बघायचं व्यवस्थित, इकडं खाली जास्त कोन जातोय का किंवा मग इकडं कुठं सेट होतो तसा तुमचा कटोरी ज्या मापात असेल तो काही काही इथं पण जोडू शकता असा. आणि हे जे उरतं ना पॅटर्न्स ते तुम्ही हे आपलं म्हणजे ज्यांचा कटोरी ज्याप्रमाणे असेल तसा, तर हे तुम्ही कट केलं ना कटोरी पण चुकतो, उंची पण कमी होते. तर आता मी हा जो कोन जिथं सेट होतो ना तिथं हा जोडणार आहे या पद्धतीने असा व्यवस्थित. आता हा कोन मेन म्हणजे व्यवस्थित तयार झाला पाहिजे इथे. आता हे बघा तुम्ही, मी आता इथे व्यवस्थित सेट करून घेतला, हा कोन व्यवस्थित असा तयार झाला पाहिजे. इकडे बघा तुम्ही, असं मी ठेवलेला आहे. आणि हा माझा कटोरी आहे, तर मी याला अशा पद्धतीने टक्स मारते. तुम्हाला मी हेच पॅटर्न्स देणार आहे, त्यामुळे तुम्ही बघून घ्या यासाठी कसा टक्स मारायचा आणि एकदम व्यवस्थित कटोरी बसतो. आता भरपूर लेडीज काय करतात, आता मी असा ठेवला कटोरी तर काही लेडीज काय करतील, इथूनच अशी सरळ टिप्स मारून टक्स देऊन टाकतात. तर हा सुद्धा चुकीचा टक्स आहे. आता मी कसा टक्स देते ते तुम्ही बघा. येथून आपल्याला इथे अर्धा इंचवर आपण टक्सची खून करणार आहोत आणि इथे सरळ या पद्धतीने थोडंसं वरून घेऊया.
तर या पद्धतीने मी असा टक्स मारते. इकडं खाली जास्त जर इकडं असं दुमटलं ना तुम्ही, ही टीप जर अशी घेतली ना, आता मी ही टीप कशी मारली तुम्हाला आखून दाखवते. जशी आखलेली आहे तशीच अशी मारलेली आहे. आता भरपूर लेडीजचा कसा प्रॉब्लेम होतो, असा टक्स मारते मी इकडून, असा कटोरी पूर्ण चपटा येतो किंवा तो उंच दिसत नाही असा टक्स मारल्याने. आणि काही काही इथून जरी टिप्स घेतली ना, इथं जोडतील जास्त, शिलाईमध्ये खूप जास्त कटोरी दाबून जातो. हा चुकीचा टक्स आहे, हा आपला मारलेला बरोबर आहे. आता तुम्ही बघू शकता किती छान कटोरीला सेप पण आला आहे. आणि हे जे आपलं थोडंसं टोक निघतं ना ते असं कट करून टाकायचं किंवा जोडण्यातही जातं, ते काहीच प्रॉब्लेम नाही, कट करायचीही त्याला आवश्यकता येत नाही. या पद्धतीने आता कटोरीचा टक्स आपला रेडी झाला आहे. आता तुमचा कटोरी कोणत्या पद्धतीचा आहे माहीत नाही, पण जर तुम्ही मी जी कटिंग दाखवली आहे ना कटोरी ब्लाऊजची, तर तुम्ही त्याला असाच टक्स मारा किंवा हा कोन फक्त इथं ठेवा तो जो पॅटर्न्स आहे आणि त्याला अशा पद्धतीने टक्स मारा. तुमचा कटोरी कोणत्याही पद्धतीचा असो, फक्त टक्स मारताना ही अशी दक्षता घ्यायची, ही टिप वरून खाली या पद्धतीने मारायची, अशी मारायची नाही किंवा इकडं अशी ही मारायची नाही. टक्सवर कटोरी खूप मोठा डिपेंड आहे. चला तुम्हाला आता मी वेगळा टक्स मारून दाखवते, जसा भरपूर लेडीज मारतात तसा. आता आपण हा पॉईंट इकडे ठेवून देऊ असा. ओके, त्यानंतर आता मी इथून शिलाई घेते. हा चुकीचा आहे, मी कच्च्या टिपावर मारते. खूप मोठा डिफरन्स पडतो कटोरीमध्ये, आपण बघूया. हे बा मी अशी टिप मारली आहे, तुम्हाला दिसते का इथून या पद्धतीची. तुम्ही बघू शकता हा कटोरीचा आकार. तर तुम्ही बघू शकता आता हा कोणता कटोरी तुम्हाला छान वाटतोय टक्समध्ये. तर इथे तुम्ही बघू शकता हा जो कटोरी आहे तो एकदम सरळ टक्सचा आहे, व्यवस्थित बसतो. आणि जी तिकडच्या साईडची कटोरी आहे ही, तर तिचा क-, टक्स हा वाकडा झालेला आहे, कटोरी पण व्यवस्थित बसणार नाही. आता मी रेग्युलर जसा टक्स मारते तसं मारून घेते. मी इथून टिप्स घेतली, आता मी इथून घेणार आहे, म्हणजे कटोरी खूप छान व्यवस्थित येतो असा. हे बघा मस्त वाटतं आता.
आणि कटोरी उन टक्सची उंची किती आहे ती तुम्हाला मी दाखवते. भरपूर लेडीजला उंचीचा प्रॉब्लेम होतो. माझा जो कटोरी आहे त्याची उंची आहे टक्सची तीन इंच. आणि तुमचा बऱ्याच लेडीजचा कटोरी वेगळा आहे, तर त्यासाठी तुम्ही अडीचचा टक्स इथून घेतात. तुम्हाला मी जो पद्धतीने आधी टक्स मारून दाखवला इकडं, अडीचही तुम्ही घेऊ शकता. आणि मी तीनच घेते जास्तीत जास्त अशी उंची टक्सची. तसं तुम्ही बघायचं कोणत्याच्या म्हणजे कशावर ॲडजस्ट होतं, अडीचवर छान दिसतो का तीनवर छान दिसतो, आपल्याला असं बघताना व्यवस्थित वाटतंच ना, तर त्यानुसार तुम्ही करू शकता. तर या पद्धतीने मी कटोरी ब्लाऊजला टक्स मारते. जर तुम्हाला ह्या टिप्स थोडी हेल्पफुल वाटली तर कमेंट करून नक्कीच सांगा. मी माझी टिप्स तुमच्याशी शेअर केली आहे.